नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. घटस्थापनेचा हा व्हिडिओ आहे. तर ज्या दिवशी घटस्थापना झाली, मी दरवर्षी घट बसवते, यावर्षी म्हटलं चला बसूयात. तर आमच्याकडे असं चौरंग घेतला जातो आणि चौरंगावरती लाल कपडा वगैरे अंथरून घट वगैरे बसवला जातो. तर मला वरून सगळी पूजा इथे आणून दिली होती, जसं तो घटाचं घट म्हणा किंवा मग माती, परडी, त्याच्यानंतर फ्लॉवर्स, जे काही आपलं ओटीचं सामान लागतं ते सगळं त्याने आणून दिलं होतं. त्याच्यानंतर धागा वगैरे आपण जो बांधतो घटाला तो वगैरे सगळं त्याच्यामध्ये येतं. आणि ना आपलं माहिती नाही, प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असू शकते, पण आमच्याकडे ना इथे अखंड दिवा जो आहे तो तुम्हाला दिसतोय तिथे, अखंड दिवा हा 9 दिवस तेवत ठेवतात, त्याला विझू देत नाही, कारण तेवढी मोठी वात बनवली जाते किंवा विकतही घेतली जाते. आणि त्याच्यानंतर नंददीपमध्ये तो हे केला जातो, तेवत ठेवतात. सो मी इथे मस्त पाट मांडून घेतला, त्याच्यानंतर लाल कपडा वगैरे त्याच्यावर टाकून घेतला, परडीमध्ये माती आणि त्याचे धान्य जे आहे ते सगळं मस्त मिक्स करून घेतलं, कारण धान्याचं खूप महत्त्व आहे. प्रत्येकाकडं वेगवेगळी प्रथा असू शकते, तर आमच्याकडे ज्वारी जे वेगवेगळे 4-5 धान्य असतात ते सगळं मिक्स केले जातात. आणि मग आंब्याचे पान जे आहे ते 5 पानं घेऊन असं इथं हे केलं जातं, त्या घटामध्ये ठेवले जातात. घटामध्ये पहिले पाणी वगैरे ठेवून 1 रुपया सुपारी टाकून आणि मग त्याच्यामध्ये पानं ठेवली जातात आणि मग त्याला साईडने 5 बोटाची हळदी सॉरी कुंकवाची अशी लावून घेतले जातात. आणि मग दोरा जो आहे तो छानपैकी असा 5 वेढे जे आहे त्याला असे त्या लाल दोऱ्याचे असे वेढून घेतात. आणि मग छानपैकी ते पाणी वगैरे, आंब्याचे पानं वगैरे सगळं ठेवल्यानंतर ना, आणि मग असं नारळ असं ठेवून आणि मग असं घट म्हणजे देवी बसवले असा मान्यता आहे. आणि मग त्याच्यासाठी असं छान वेणी वगैरे वरून आणून दिली होती. मग मी छानपैकी ते आणि चुन्नी वगैरे जी आहे ती आणून दिली होती. म्हणजे तुपल्या घरामध्ये तुम्ही जेव्हा घट बसवतात त्या हिशोबाने तुमच्या देवीमध्ये घरामध्ये देवीचा 9 दिवस वास असतो, म्हणजे तुमच्या देवी हे खूप चांगलं मानलं जातं. आणि मग विड्याची पाने आणली नव्हती, कारण घरीच वेल असल्यामुळे विड्याची पाने मी घरातलीच वापरली. म्हणजे गॅलरीमध्ये माझं जे कुंडीमध्ये विड्याचं मी वेल लावलेलं आहे तिथे. आणि मग छानपैकी 5 फळं मी ठेवते, मग 5 फळं वगैरे मी ठेवून घेतले. आणि साईडला जे मी ओटी भरण्याचं जे सामान आणलं त्याच्यामध्ये ॲक्च्युली जो पीस होता तो जस्ट असा छोटासा कापड होता, म्हणून मग मी घरातला जो पीस आहे, नवीन पीस जो आहे ब्लाऊज पीस, कारण तो तरी पूर्ण असायला पाहिजे छानपैकी, म्हणून मग मी तो ब्लाऊज पीस वगैरे घेतला. मग त्याच्यावरती सगळं सामान मांडून घेतलं आणि मग हळदी कुंकवाने घट जो बसवला त्याची पूजा करून घेतली. तर मी ट्राय करत होते इथे की जे डोळे वगैरे मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, असं छानपैकी डोळे बनवतात आणि मग कुंकू, पण मला ते काही जमलं नाही. मी जसं जमलं तसं मी ट्राय केलं मी, कारण बेबी जोपर्यंत झोपलेला होता तोपर्यंतच माझ्याकडे टाईम होता. आणि मग मी पटपट पूजा वगैरे करून घेतली आणि तिथं अखंड दिवाही लावून दिला, कारण अखंड दिवा हा 9 दिवस हे करायचं म्हणून खाली डिश ठेवून घेतली, कारण तो मे बी लीक होण्याची चान्सेस असू शकतात म्हणून. आणि मग छानपैकी आरती वगैरे करून घेतली. आणि आरती जी आहे बऱ्याच ठिकाणी म्हणजे आंबे माची आरती हिंदीमध्ये केली जाते, मराठीमध्ये केली जाते, पण आमच्याकडे दुर्गे दुर्गे
पूजा वगैरे सगळी आवरली. सो मी हा ब्लॉग इथेच एंड करते, कारण माझं फराळाचं वगैरे सगळं राहिलेलं आहे. इथं बेबीचं फिडिंग चालू आहे. सो चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा, लाईक्स करा. चलो बाय बाय, टेक केअर. कारण माझंच फराळाचं पण राहिलेलं आहे. बाय. आणि ऑलमोस्ट
खायचं
2 वाजत आलेत. चलो बाय, ऑलमोस्ट 2 वाजत आले.